चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 27 आणि 28 पाहण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर?
येस माताजी.
या दोन्ही श्लोकांमध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत बाललीला, परमेश्वरत्वाचा स्पष्ट पुरावा याविषयी माहिती मिळणार आहे. तर आता आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्.
नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
श्लोक 27 आणि 28. तोकेन जीवहरणं यत् उलूकिकायाः.
तोकेन जीवहरणं यत् उलुकिकायाः.
त्रैमासिकस्य च पदा शकट अपवृत्तः.
त्रैमासिकस्य च पदा शकट अपवृत्तः.
यत् रिंगता अंतर्गतेन दिवि स्पृशो वा.
यत् रिंगता अंतर्गतेन दिवि वा.
उन्मूलनं तु इतरता अर्जुन यो न भाव्यम्.
उन्मूलनं तु इतरथा अर्जुन.
यत् वै व्रजे व्रज पशून् विशतोयपीतान्.
यत् वै पशून् विषयतोयपीतान्.
बालान् तु अजीवयत् अनुग्रह दृष्टिवृष्ट्या.
बालां तु अजीवयत् अनुग्रह.
तच्छुद्धये अतिविष वीर्य विलोल जिह्वम्.
तच्छुद्धये अतिविषवीर्य विलोल जिह्वम्.
उच्चाटयिष्यत उरगं विहरणं हृदिन्याम्.
उच्चायिष्यत उरगं विहरन् हृदिन्याम्.
शोकेन जीवहरणं यद उलूकिकायाः त्रैमासिकस्य च पदा शकट अपवृत्तः यतरिंगता अंतर्गतेन दिवि स्पृशो वा उन्मूलनं तु इतरथा अर्जुनयो न भाव्यं यत् वै व्रजे व्रज पशून् विशतो यपीतान् बालान् तु अजीवयत् अनुग्रह दृष्टिवृष्ट्या तत्शुद्धये अतिविष वीर्यविलोल जिह्वम् उच्चाटयिष्यत् उरगम विहरण हृदिन्याम. भाषांतर. श्रीकृष्ण साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत, याविषयी संशय नाही. अन्यथा मातेच्या मांडीवर खेळत असतानाच पुतणेसारख्या प्रचंड राक्षसाचे प्राणहरण करणे, केवळ 3च महिन्याचे बालक असताना पायाने शकट उलटविणे, रांगत असताना 2 गगनचुंबी अर्जुन वृक्षांना समूळ उखडून काढणे आदी कृत्य करणे त्यांना कसे शक्य झाले असते? भगवंताखेरीज अन्य कोणासही या लीला करणे अशक्यच आहे. तदनंतर गोप बालकांनी आणि व्रजपशूंनी यमुनेचे विषारी पाणी पिले तेव्हा भगवंतांनी बालवयातच आपल्या कृपादृष्टीने त्यांना पुनरुज्जीवित केले. त्यावेळी यमुनेचे जळ शुद्ध करण्यासाठी त्यांनी क्रीडाच करीत असल्याप्रमाणे यमुनेत उडी मारली व त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या आणि विषाच्या लहरी सोडणारी जिव्हा असलेल्या काली सर्पाला कठोर दंड दिला. भगवंता वाचून असे महान व अतिदुष्कर कार्य कोण करू शकेल? ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्व पदान्तिकं. वंदे अहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे शिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 27 आणि 28 समजून घेत आहोत. तर 27व्या श्लोकामध्ये इथं वर्णन केलं जात आहे की लहानपणीच मातेच्या मांडीवर खेळत असताना पुरुषोत्तम भगवंताशिवाय पुतणेसारख्या प्रचंड राक्षसीचे प्राण कसं हरण करणे शक्य आहे? आणि जेव्हा ते 3 महिन्याचे लहान बालक होते त्यावेळेला त्यांनी शकट म्हणजे बैलगाडी म्हणू शकतो आपण, ते उलटवून टाकली त्यांनी, त्याच्या खाली त्यांना झोपवण्यात आलेलं होतं जोळीमध्ये. तर आणि परत त्यांनी रांगत असताना 2 गगनचुंबी अर्जुन वृक्ष जे की नारद मुनींच्या शापाने जे कुबेराचे पुत्र होते मणिग्रीव आणि नलकुबेर, हे दोघं यमलार्जुन नावाचे वृक्ष म्हणून ते नंद महाराजांच्या पटांगणामध्ये कित्येक वर्षापासून होते. त्यांना त्यांनी काय म्हणतात उखळ अडकवून त्या दोघं झाडांच्या मध्ये दोरी जेव्हा त्यांना दोरीने बांधण्यात आलं होतं उखळाला, तो उखळ खेचत खेचत नेऊन त्यांनी त्या दोघं झाडांच्या मध्ये अडकवून त्या दोघं झाडांना मुळासकट उखडून काढलं. अशी ती कथा आहे. आणि त्याच्यानंतरच्या श्लोकामध्ये कथा येते ती म्हणजे की ज्या वेळेला गोप बालकांनी आणि व्रजपशूंनी यमुनेचे विषारी पाणी प्राशन केलं तेव्हा भगवंतांनी लहान वयातच आपल्या कृपादृष्टीने मृतवत सारखे झालेल्या त्या गोपबालकांना आणि व्रजपशूंना पुनरुज्जीवित केलं आणि ते यमुनेचं जळ शुद्ध करण्यासाठी खेळ खेळात दबा धरून बसलेला आणि विषारी लहरी सोडणाऱ्या काली सर्पाला त्यांनी कठोर दंड दिला. हे असे अति दुष्कर कार्य कोण करू शकतंय? भगवंताशिवाय कोणी करू शकत नाही. याच गोष्टींची चर्चा या 2 श्लोकात करण्यात आलेली आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत सविस्तरपणे समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आजचा हा अद्भुत प्रसंग ज्यामध्ये आपण आपल्या कृष्णाच्या बाललीलांचं अद्भुत दर्शन घेतोय आणि अशा त्या बाललीला की जिथे सिद्धता मिळते की कृष्णच परमेश्वर आहे, ते अवतारी नाही, ते अवतार नाही तर स्वतः अवतारी आहेत. इथे ज्या अद्भुत लीलांचं वर्णन झालंय ते सिद्ध करतं की कृष्णच परमेश्वर, सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम आहे. सामान्य जीव जरी काही दैवी गुण आत्मसात करू शकला तरी कोणीही कृष्ण होऊ शकत नाही. पण कृष्ण नेहमीपासूनच प्रत्येक अवस्थेत परमेश्वर आहे. आता अद्भुत चमत्कार पहा ना जे कृष्णांनी केले. पुतनावधचा विचार करून, हो, एवढी मोठी राक्षसीन आणि तिने कृष्णाला घेतलं, कारण की त्याला आज्ञा मिळाली होती कंसाकडनं की जेवढे काही लहान बालक असतील त्यांचा वध करा. आली ती एक सुंदर गोपिका म्हणून, आणि यशोदा मैयाही विचार केला, ठीक आहे, माझ्या मुलाला ती खेळू इच्छित खेळू द्या. आणि पुतनाने काय केलं तर प्रयत्न केला कृष्णाचा वध करायचा. आणि झालं भलतच. आईच्या मांडीवर असताना भगवानाने पुतना राक्षसीला सहजपणे ठार केलं. जी जेवढी आरडा ओरडा करायला लागली, किंकाळी करायला लागली, परंतु कृष्ण काही तिला सोडेना. कारण की मागच्या जन्मात जेव्हा ती बली महाराजांची बहीण होती तेव्हा तिने इच्छा व्यक्त केली होती की मला याला मुलासारखं संगोपांग करायची इच्छा. कृष्ण म्हणतो तथास्तु, आणि पुतना म्हणून तिची इच्छा पूर्ण झाली. परंतु भगवंतांनी दूध पिता पिता तिचा जीव वायूच जो आहे तो प्राणवायू जो आहे तोच काढून टाकला. शकटासूर वधाचा विचार करा. अवघ्या 3 महिन्याचे असताना त्रिमासिकस्य आईने तो जड होत होता म्हणून त्याला बाजूला ठेवलं की ठीक आहे, तू आराम कर, मी पटकन जाऊन माझं काम करून येते. कृष्णाला आला राग आणि असुर त्याला लावला पाय आणि पायाने उलटवली एवढी मोठी गाडी.
बरं, लीला इथेच थांबत नाही. यमलार्जुनचा विचार कर. हजारो वर्षांपासून ते तिथे अर्जुन वृक्ष म्हणून उभे होते. खरं म्हणजे ते कुबेराचे पुत्र, परंतु एवढे उंच की असं वाटते की ते आकाशालाच भेटतात. आणि कृष्णाने काय केलं तर निरागसपणे त्यांच्यामधून तो गेला आणि त्याला जे बांधलेलं उखळ होतं ते उखळ त्या झाडांमध्ये अडकवलं, पुढे सरकला आणि जाळं मुळासकट उपटून पडली आणि कुबेर पुत्र मुक्त झाले. या लीलांमध्ये माधुर्य आहे, गोडवा, ऐश्वर्य आहे, सर्वशक्तिमानता आहे. हे कार्य कोणत्याही मानवी प्रयत्नाने शक्य नाही आणि हे सिद्ध करतात की हे फक्त कृष्ण आणि कृष्णच आहे. परत जे जे काही दैत्य कृष्ण कथेमध्ये येतात ना, प्रत्येक दैत्य आपल्याला भक्तीविषयी काही ना काही शिकवून जातो. पुतणाचा विचार करा. जर एकदा आपण कृष्णाला काही सांगितलं आणि कृष्णाने ती इच्छा पूर्ण केली तर कृष्ण कधीही आपल्याला सोडून देत नाही. फक्त कृष्णाला आपल्या जवळ आणणं आवश्यक आहे. आपण जर कृष्णाला आपल्या आयुष्यात आपल्या जवळ आणलं तर कृष्ण आपल्याला सोडून कधीच जाणार नाही. शकटासुराच्या वधामध्ये पहा, कधी कधी सेवा करताना आपल्याला वाटतं की अरे सेवा खूप अवजड झाली. यशोदा मैयांनी काय केलं, कृष्ण जड होऊन त्याच्यासोबत त्याला सोबत घेऊन काम करता येत नाही म्हणून त्याला बाजूला ठेवलं. आणि अशा अवस्थेत कृष्णाने राग येऊन पूर्ण शकटच तोडून टाकला. तर जेव्हा आपण याला वाटतं की आपली सेवा जड होते आणि आपली सेवेवर दुर्लक्ष करतो, तो कृष्ण रागावतो आणि सर्व काही उलथापालथ होऊ शकते. म्हणून सेवा ही निरंतर असावी, पूर्ण लक्ष देऊन एकत्रपणे करायला पाहिजे. हे मला अर्जुनांची कथा पहा. केवळ अहंकारामुळे त्यांना नारदाकडून शाप मिळाला होता. आणि आपण त्यांच्याकडून शिकतो की कधी अहंकार असू नये, इंद्रिय तृप्तीच्या मागे जाऊ नये. पण कृष्ण इथेच नाही, अनेकानेक प्रसंग झाले. जसं श्लोक आपण हे अजून खूप महत्वपूर्ण, अजून जास्त खोलपणे, सविस्तरपणे 10व्या स्कंदामध्ये पाहणारच आहोत.
त्यात एक वडापाव आहे, वडापाव.
या दमनही एक महत्वपूर्ण प्रसंग आहे. कालिया नागाची कथा आपल्याला माहिती आहे. थोडक्यात मी एवढंच सांगतो की कालियाला वर मिळालं होतं की तो जर या यमुना क्षेत्रात राहिला तर तिथे जो आहे ईगल ज्याला आपण म्हणतो तो येणार नाही आणि त्याचं जीवाचं रक्षण होईल. आणि म्हणून तो यमुनेमध्ये येऊन थांबला होता.
परंतु स्वभावताच विषारी, आणि म्हणून त्याच्या तोंडातून जो विष येत होतं त्याने पूर्ण नदी पात्र जे आहे ते विषारी होऊन गेले. गोप बालकांनी विषारी यमुनेचे पाणी पिले तेव्हा कृष्णाने केवळ दयाळू कटाक्षाने त्यांना पुन्हा जिवंत केले, परंतु ठरवले की ह्या सामन्याचा आता अंत करणं आवश्यक आहे. आणि म्हणून खेळकर वृत्तीने नदीत उडी मारली आणि विषारी कालिया नागाचा पराभव केला. नदीत येऊन एकदम निरागस बालकाप्रमाणे ते हिंडत होते. कालिया नागाला त्याने उलथावलं, कालिया नागाला राग आला, त्याच्याशी युद्ध झालं. कृष्णाने त्याला एवढं मारलं, एवढं मारलं की त्याच्या हजारो हजारो फणांनी देखील तो स्वतःचं रक्षण करू शकला नाही. शेवटी चकून तो आता मृत्यूला भागणार असं दिसत असताना नागपत्नी ज्या आहेत त्या कृष्णासमोर आल्या, त्यांनी प्रार्थना केली आणि कृष्णाने सांगितलं ठीक आहे, मी क्षमा करतो. आणि मग कालिया असा नदीच्या बाहेर आला आणि कृष्ण त्याच्या फणावर नृत्य करत होता. तर मृत्यूवर विजय मिळविणे, जलशुद्धीकरण करणे अशी कार्य फक्त सर्वशक्तिमान परमेश्वरच करू शकतो. आणि परमेश्वर आणि जीव त्याच्यात हाच फरक आहे. भगवान सदैव भगवानच असतात, ते कधी तपश्चर्येने देव होत नाही. आणि जीव हा नेहमीच अंश असतो, त्याचे पालन पोषण करणारा कृष्णच आहे. एको बहुनाम यो विदधाति काम. ब्रह्मा, शिव, बलराम, नारायण हे सर्वही कृष्णाच्या अधीन आहे. शिव विरंची नूता, जो नारायणाला ब्रह्मशिवांच्या बरोबरीचा समजतो तो पाषंडी आहे. यतु नारायणम देवाम ब्रह्मरुद्रादी देवतैः स पाषंडी भवेत ध्रुवम. जीवाला स्वातंत्र्य मिळाले. परमात्मा म्हणून भगवंत जीवांची इच्छा ओळखून त्यांना संमती देतात. जसं भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायातील 11व्या श्लोकात कृष्ण म्हणतात, जो कोणत्या देवतेची पूजा करू इच्छितो त्याचा विश्वास दृढ करण्याचे कार्य कृष्ण करतात. परंतु देवता केवळ विश्वाच्या प्रशासनातील अधिकारी आहेत, खरे नियंत्रक तर कृष्णच आहे. त्यामुळे खरी पूजा केवळ कृष्णाचीच करायला हवी. तसं आपण 9व्या अध्यायातील 23-24व्या श्लोकातही पाहतो की देवतांची पूजा ही अप्रत्यक्ष आणि अविधिपूर्वक असते. प्रत्यक्ष पूजा फक्त विष्णूचीच आहे.
काल आणि गुणांचा आपल्या जीवनावर भरपूर प्रभाव पडत असतो. भौतिक जगात काल, कर्म, गुण, स्वभाव, संस्कार या गोष्टींनी सर्व काही चालतं. जीवाची उच्च कनिष्ठ जन्मस्थिती गुणांच्या संगतीवर ठरते, हे आपण 13व्या अध्यायातील 22व्या श्लोकात पाहिलंय. आणि मानवी जीवन हे अशी विशेष संधी आहे जिथे आपल्याला सात्विक गुण वाढवणे, भक्त संघ आणि भागवत सेवा यांच्याद्वारे शुद्धी साधता येऊ शकते. भागवतामध्ये आपण पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील 18-19व्या श्लोकात पाहिलंय की सतत भागवत श्रवण कीर्तन केल्याने रजोगुण तमोगुण नष्ट होतात आणि सात्विक गुण टिकून राहतात. आणि म्हणूनच सत्संगाचे महत्व. नरोत्तमदास ठाकूर म्हणतात, भक्तसंग केल्यानेच जीवाचा स्वभाव बदलतो. इस्कॉन अर्थात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ चळवळ ही यासाठीच आहे, चांगले भक्त संघ देऊन जीवांना शुद्ध करण्यासाठी. आणि त्यामुळे अगदी म्लेच्छ यवनही भक्त बनतात. खऱ्या विज्ञानाची व्याख्या आपल्याला माहीत असायला पाहिजे. खरे विज्ञान हे केवळ भौतिक नसून आध्यात्मिक आहे. ज्ञान व अनुभूती म्हणजे विज्ञान. भक्ती ही सर्वोच्च विज्ञान आहे, जो हृदय शुद्ध करून अमरत्व देतो. यज्ञ, दान, तप, श्रवण, कीर्तन याशिवाय मनुष्य वासना आणि लोभाच्या बंधनात अडकलेला राहतो. कृष्ण लीलांचे तत्वज्ञान समजल्याचे फळ आपल्याला आयुष्यभर राहू शकते. जसं भगवद्गीतेमध्ये चौथ्या अध्यायातील 9व्या श्लोकात भगवंत म्हणतात, जन्म कर्म च मे दिव्यम. जो कृष्णाचा जन्म, कृष्ण आणि लीला दिव्य आहेत ते तत्वतः जाणतो, तो मृत्यूनंतर या जगात परत येत नाही, तर भगवंतांच्या धामाला जातो. म्हणूनच कृष्णाच्या ह्या ज्या अद्भुत लीला आहेत त्यांचं श्रवण कीर्तन आपल्याला मोक्ष व परमधामासाठी प्राप्तीसाठी पात्रता मिळवून देते. तर आजच्या श्लोकात आपल्याला हेच कळतं की कृष्ण हा सदैव परमेश्वर आहे, जीव कधी त्याच्या बरोबरीचा नाही. कृष्णाची प्रत्येक लीला अद्भुत, परमार्थिक, अतिमानवी आहे. देवता, काळ, कर्म, गुण हे सर्व कृष्णाच्याच अधीन आहेत. मानव जन्म हा केवळ भक्ती मार्गासाठी मिळालेला आहे, त्याद्वारेच जीवन यशस्वी होऊ शकेल. तर मुख्य संदेश हाच की कृष्णाच्या बाललीला ऐकल्याने आपला विश्वास दृढ होतो, अंतःकरण शुद्ध होते आणि आपण जे कृष्णाच्या धाम प्राप्तीसाठी तयार होतो. हरे कृष्णा. धन्यवाद.